ही न्यायव्यवस्था कहिकांची रखेल झाली असं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यावेळी म्हणून गेले आणि आज ते सर्वच सर्व आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळते. आता मी असं का म्हणतोय, कारण आता आताच भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदावर न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यांच्यापूर्वी न्यायमूर्ती शरद बोबडे यांची नियुक्ती करण्यात आली होती. या नियुक्तीशी डायरेक्टली संबंध या भारताच्या सरकारचा आहे. सरकारमध्ये जे चोर लोक, जे गुंडे लोक बसलेले आहेत, जे गुन्हेगार वृत्तीचे लोक बसलेले आहेत, त्यांच्याशी थेट संबंध या सर्व न्यायाधीशांच्या नियुक्तीचा आहे. खरं तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जेही न्यायाधीश नियुक्त होतात त्यांची नियुक्ती ही कॉलेजियम व्यवस्थेद्वारे केली जाते आणि ही कॉलेजियम व्यवस्था अशा पद्धतीने निर्माण करण्यात आलेली आहे की जे सरकारद्वारे खैरातीच्या स्वरूपात अनेक त्यांच्यासाठी काम करणाऱ्या न्यायाधीशांसाठी वाटली जाते. आणि तशाच प्रकारचं काहीतरी चित्र आपल्याला न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या नियुक्तीच्या बाबत किंवा त्यांच्या अगोदर होऊन गेलेले जेही सरन्यायाधीश होते त्यांच्याही नियुक्तीच्या बाबत आढळून येते. फरक फक्त एवढाच की यावर कोणीच खुलेआम बोलायला तयार नाही. प्रत्येकाच्या मनात भीती आहे की कुठल्या प्रकारची आपल्यावर कारवाई होईल का. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व खुलासे करणार आहोत, अशा प्रकारच्या गुपित गोष्टी समजून घेणार आहोत ज्या आजपर्यंत आपल्या पुढे आल्या नाही, आल्या असतीलही तरी त्यांना दुर्लक्षित करण्यात आलं. मात्र हे सर्व समजून घ्यायचं असेल तर आपल्याला काही वर्षापूर्वीच्या इतिहासात डोकावावं लागेल, ज्या इतिहासाची सुरुवात खऱ्या अर्थाने गुजरातमधून होते. आपण सर्वांनीच काही शब्द ऐकले असतील की एखादं दुष्कृत्य करणारा व्यक्ती त्याचं दुष्कृत्य लपविण्यासाठी अनेक प्रकारचे दुष्कृत्य करत जातो आणि त्या दुष्कृत्यात त्याला साथ देणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दिल्या जातात आणि त्या आमिष पूर्णसुद्धा केल्या जातात. सोपी भाषेत सांगायचं झाल्यास एक पाप लपविण्यासाठी दुसरं पाप घडवून आणलं जाते आणि त्या पापामध्ये त्यांचे भागीदार असणाऱ्या लोकांना वेगवेगळे पदं खैरातीच्या स्वरूपात दिल्या जातात. आणि अशाच प्रकारचं काहीतरी चित्र आपल्याला भारताच्या न्यायव्यवस्थेत पाहायला मिळते. कारण आज जे काही आपल्या भारतात चालू आहे ते सर्वच सर्व मोदी, अमित शाह आणि बी जे पी सरकारने जे दुष्कृत्य केले, जे पाप केले ते लपविण्यासाठीच चालू आहे. आणि त्या पापामध्ये, त्या दुष्कृत्यांमध्ये त्यांना ज्यांनी साथ दिली त्यांना वेगवेगळ्या प्रकारची खैरात आपल्याला वाटताना हे सर्वचे सर्व दिसत आहेत. मग हा पापांचा, दुष्कृत्यांचा इतिहास सुरू होतो दोन हजार एक पासून. दोन हजार एक मध्ये गुजरातचे मुख्यमंत्री होते केशुभाई पटेल. मात्र लालकृष्ण अडवाणींचे जवळचे एक नेतृत्व म्हणून, जवळचा एक राजकीय व्यक्ती म्हणून नरेंद्र मोदी यांना गुजरातचं मुख्यमंत्री बनविण्यात आलं. त्यापूर्वी केशुभाई पटेलांच्या मंत्रिमंडळामध्ये हरेन पंड्या हे गृहमंत्री होते. मात्र हरेन पंड्या आणि नरेंद्र मोदी यांचा पूर्णपणे छत्तीसचा आकडा होता. त्यांचं तीळ मात्रही पटत नव्हतं आणि पुढे जाऊन सुद्धा त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतभेद निर्माण झाले होते. ज्यावेळी नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले त्यावेळी हरेन पंड्या यांना दुय्यम खातं देण्यात आलं. अशा पद्धतीने आता कुठल्याही निवडणुका आल्या तर मोदी आणि अमित शहांकडून, बी जे पीच्या सरकारकडून कुठल्या तरी दंगली भडकविल्या जातात, धर्माधर्मात तेढ निर्माण केल्या जाते अथवा मग कुठले तरी देशद्रोही कृती घडवून आणल्या जाते. हे सर्व पूर्वीपासूनच चालत आलं.
दोन हजार दोनमध्ये गुजरातच्या विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि तत्पूर्वीच दोन हजार एकमध्ये गुजरातमध्ये गोध्रा हत्याकांड घडवून आणण्यात आलं. आणि ज्यावेळी हे गोध्रा हत्याकांड घडवून आणण्यात आलं त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते आणि त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये हे हरेन पंड्यासुद्धा एका खात्याचे मंत्री होते. त्यानंतर गोध्रा हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी नानावटी कमिशन स्थापन करण्यात आलं आणि या नानावटी कमिशनच्या पुढे त्याच हरेन पांड्यांनी साक्ष दिली, यांच्याबरोबर मोदींचा छत्तीसचा आकडा आहे आणि त्यांनी पूर्णची पूर्ण सत्यता तिथे मांडली की कशा पद्धतीने मोदी आणि अमित शाह यांनी पूर्ण गुजरात पेटू दिला किंवा कशा पद्धतीने त्यांनी गोध्रा हत्याकांड घडवून आणलं. मात्र शोकांतिका ही की त्यानंतर काहीच दिवसात या सर्व लोकांनी त्याच हरेन पांड्यांची हत्या घडवून आणली. आता त्यावेळी हरेन पांड्यांची हत्या एका पाकिस्तानच्या आतंकवाद्याने केली असं कारण पुढे करण्यात आलं. मात्र काहीच दिवसात पोलिसांनी सोहराबुद्दीन नावाच्या व्यक्तीला हरेन पांड्याच्या खुनाच्या आरोपात अटक केली आणि सीबीआयच्या तपासात असं उघड झालं की या सोहराबुद्दीनला हरेन पांड्यांच्या खुनाची हत्येची सुपारी देण्यात आली होती. मात्र ही सुपारी कुणी दिली हे माहीत होण्यापूर्वीच, उघड होण्यापूर्वीच सोहराबुद्दीनचा सुद्धा एन्काउंटर करण्यात आला. पहिल्यांदा तर सोहराबुद्दीनला लष्कर ए तोयबाचा आतंकवादी घोषित करण्यात आलं. मात्र ज्यावेळी यांचं पित्त उघड पडणार होतं, हे सर्वचे सर्व दोषी सिद्ध होणार होते, त्यावेळी अमित शाह यांनी काही पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरून महाराष्ट्रातील सांगलीमध्ये या सोहराबुद्दीनचा फेक एन्काउंटर घडवून आणला. एवढंच नाही तर सोहराबुद्दीनची पत्नी कोसरबी हिचा बलात्कार घडवून आणण्यात आला आणि तिची सुद्धा हत्या घडवून आणण्यात आली. त्यावेळी सोहराबुद्दीनचा एक सोबती होता ज्याचं नाव होतं तुलसीराम प्रजापती, याचा सुद्धा एन्काउंटर घडवून आणण्यात आलं. त्यानंतर पुढे या प्रकरणामध्ये अमित शहाला सीबीआयने अटक केली आणि हे पूर्णचं पूर्ण प्रकरण गुजरातमधून काढून घेतलं आणि मुंबईच्या सीबीआयच्या कोर्टामध्ये चालू करण्यात आलं. हे सर्व होत असताना दोन हजार चौदा हे साल उजाडलं आणि दोन हजार चौदामध्ये मोदींच्या नेतृत्वात केंद्रामध्ये बीजेपीचं सरकार आलं. त्यावेळी या सोहराबुद्दीनचं प्रकरण मुंबईच्या सीबीआयच्या विशेष न्यायालयामध्ये चालू होतं. त्यावेळी हे प्रकरण न्यायाधीश जे टी उत्पत यांच्या पुढे सुरू होतं. मात्र दोन हजार चौदामध्ये अचानकपणे जे टी उत्पत यांची बदली घडवून आणण्यात आली आणि हे प्रकरण ब्रिजमोहन लोया या न्यायाधीशांच्या पुढे चालू झालं. लवकरच न्यायमूर्ती लोया या प्रकरणात निकाल देणार होते. तत्पूर्वी त्यांच्यावर अनेक प्रकारचा दबाव आणण्यात आला. त्यांना तब्बल शंभर करोड रुपयाच्या लाचेची ऑफरसुद्धा देण्यात आली. मात्र न्यायमूर्ती लोया त्या दबावाला किंवा त्या लाचेच्या आमिषाला बळी पडले नाही. ह्या सर्व निकाल देण्याच्या पूर्वीच काही दिवसाच्या अगोदरच न्यायमूर्ती लोया त्यांच्या सहकार्याच्या मुलीच्या लग्नात नागपूरला आले आणि येथे खऱ्या अर्थाने एंट्री झाली न्यायमूर्ती भूषण गवई यांची. कारण न्यायमूर्ती लोया यांच्याबरोबर त्यावेळी कोणी असेल तर ते होते न्यायमूर्ती भूषण गवई. त्यावेळी न्यायमूर्ती लोया हे नागपूरला लग्न समारंभासाठी गेले. त्यावेळी ते नागपूरच्या रविभवन या शासकीय विश्रामगृहात मुक्कामी होते आणि त्याच मुक्कामादरम्यान एक डिसेंबर दोन हजार चौदा या रोजी त्यांचा संशयास्पद मृत्यू घडून आला. त्यानंतर त्यांच्या संशयास्पद मृत्यूच्या बाबत भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पी आय एल दाखल करण्यात आली आणि या पी I एलच्या वेळी किंवा या खटल्याच्या वेळी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात दबाव टाकण्यात आला असं त्यावेळी जजेसनी मोठ्या प्रमाणात एक पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं होतं. आणि न्यायमूर्ती लोया यांच्या संशयास्पद मृत्यूचा हा खटला, ही याचिका काहीच दिवसात सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. आणि या फेटाळणीमागे सर्वात मोठा व्यक्ती कुठला असेल तर ते आताचे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असलेले भूषण गवई आहेत. कारण त्यावेळी न्यायमूर्ती भूषण गवई यांनी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला असं पत्र दिलं होतं की मी स्वतः आणि माझ्यासोबत असलेल्या इतर पाच जजेसनी न्यायमूर्ती लोया यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि तेथेच त्यांचा नैसर्गिक स्वरूपात मृत्यू झाला. म्हणजे इथे त्यांच्या पत्राने हे सिद्ध झालं की न्यायमूर्ती लोया हे नैसर्गिक स्वरूपात मृत्युमुखी पडले, त्यांचा मृत्यू हा संशयास्पद झाला नाही. आणि त्यानंतर आजपर्यंत सुद्धा न्यायमूर्ती लोया यांच्या मृत्यूचं प्रकरण उघड झालं नाही. त्यांचा मृत्यू कसा झाला, ती हत्या होती का हे सुद्धा उघड होऊ शकलं नाही आणि त्यांना न्याय सुद्धा मिळू शकला नाही. बरं, न्यायमूर्ती भूषण गवई तिथेच थांबले नाही तर त्यांनी सर्व प्रोटोकॉल बाजूला ठेवून इंडियन एक्सप्रेसला त्या बाबतीत मुलाखत सुद्धा दिली आणि त्या मुलाखतीमध्ये सुद्धा हे सर्व विशद केलं. त्यावेळी न्यायमूर्ती लोया यांच्या संशयास्पद मृत्यूचं म्हणा किंवा हत्येचं म्हणा हे प्रकरण जास्तीत जास्त दाबण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र पत्रकार निरंजन टकले यांनी वेगवेगळा शोध घेऊन त्या बाबतीत दोन रिपोर्ट छापले होते आणि ते रिपोर्ट किंवा तत्सम काही गोष्टी जर लक्षात घेतल्या तर आपल्या हे लक्षात येते की न्यायमूर्ती भूषण गवई यांना पूर्ण कल्पना होती की न्यायमूर्ती लोया यांचा मृत्यू कसा झाला. तरीही न्यायमूर्ती भूषण गवई यांनी दोन हजार सतरामध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला पत्र पाठविलं की न्यायमूर्ती लोया यांचा मृत्यू हा नैसर्गिक स्वरूपात झाला. आणि चमत्कार बघा, दोन हजार अठरामध्ये न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांमध्ये करण्यात आली आणि ते भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे एक न्यायाधीश बनले. आणि आज तेच न्यायमूर्ती भूषण गवई भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सुद्धा बनले. याही पुढे या प्रकरणात खोल जाण्याचा जर आपण प्रयत्न केला तर आपल्याला समजेल की न्यायमूर्ती लोयाच्या मृत्यूच्या आठ दिवसानंतरच अमित शाह, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश शरद बोबडे आणि त्यानंतर न्यायाधीश मोहित शहा यांची एक गुप्त बैठक घडवून आणण्यात आली होती. त्या बैठकीत असलेले जे न्यायाधीश मोहित शहा आहे यांच्यावरच आरोप होता. हा आरोप कोणचा, तर न्यायमूर्ती लोया यांना शंभर करोड रुपयाच्या लाचेची जी ऑफर दिली होती ती या न्यायाधीश मोहित शहानेच दिली होती. आणि पुढे जाऊन न्यायमूर्ती लोया यांच्या मृत्यूमुळे जो सोहराबुद्दीन खटला होता तो दुसऱ्या न्यायाधीशापुढे गेला आणि काहीच दिवसात अमित शाह यांना सोहराबुद्दीन खटल्यामध्ये निर्दोष मुक्त करण्यात आलं. त्याच वर्षी अमित शहांबरोबर गुप्त बैठकीत असलेले शरद बोबडे यांची भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. आता भारतातील न्यायाधीशांची नियुक्ती कॉलेजियम सिस्टीमद्वारे होत असल्या कारणाने न्यायमूर्ती शरद बोबडे यांनी न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या नावाची शिफारस केली आणि आता भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई बनले. अशा प्रकारचा आहे संपूर्ण इतिहास. म्हणून या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हटलो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणाले होते की या भारताची न्यायव्यवस्था कहिकांची रखेल झाली आणि तेच आपल्याला पाहायला मिळते. म्हणून मग या न्यायव्यवस्थेकडून आपल्याला न्याय मिळेल किंवा भारताच्या मोदी शहा किंवा बी जे पी सरकारच्या चुकीच्या कृत्यांवर ही न्यायव्यवस्था कुठल्या प्रकारचा वचक बसवेल अशी आशा ठेवणे म्हणजे आपल्या एवढा महामूर्ख कोणीच नाही. आजच्यासाठी एवढंच. पुढच्या एखाद्या महत्त्वाच्या मुद्द्यासह भेटू. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय भारत.